बघू शकता तुम्ही, माझ्या मागे खूप पाणी आहे, खूप.
सूर्यदेवता आत्ता जरा सूर्यदेवता. मित्रांनो, आपल्याला तो डोंगर दिसतोय ना, आपला मंदाकिनी डोंगर, त्याच्या पायथ्याशी असलेला धबधबा म्हणजे घोघाट, तिथे जायचं आहे आपल्याला. हा बघा, हा पहिला होळ लागतो आपल्याला. हे या आपल्या डोंगराच्या आत्ताच पडलेल्या पावसामुळे हे पाणी एकदम खदूळ आहे. हे बघू शकता, खदूळ पाणी दिसेल. नाहीतर हेच पाणी एवढं नितळ असतं आणि एवढं प्युअर असतं की बिसलरीचं पण पाणी याच्यापेक्षा कमी प्युअर आहे. हा बघा, हा पहिला होळ लागतो जाता वेळेस राणी शेताकडे आणि हा पण जातो तल्याला मिळतो. आमच्या तलाव आहे खाली. हा आहे आमचा पलाटावरचा रस्ता. हा ॲक्च्युली बैलगाडी मार्ग आहे. बैलगाड्या याला येतात जातात उन्हाळ्यात आणि बाईकसुद्धा येतात. आता आता बाईक येतात, पहिल्यांदा बाईक नव्हत्या, तर हा बैलगाडी मार्ग आहे. तर मग यालाच उन्हाळ्यात गाड्या येतात जातात. आणि मी सोलो व्हिडिओ क्रिएटर आहे. आपल्या जोडीला कुठला कॅमेरामॅन नसतो. आता आपला जर भाऊ आलाच, <clears throat> आता जर भाऊ आलाच आपला, तर तो आपली शूटिंग काढेल तिथे किंवा थोडेफार दोन चार शॉट आपल्या या व्हिडिओमध्ये घेईल. नाही आला तर मग आपल्याला शूट करावं लागेल आणि व्हिडिओ बनवावा लागेल. तर तुम्ही कंटिन्यू राहा. एकदम तुम्हाला छान छान मी जसे पण येतील तसे चांगले दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करेन. गेल्या वर्षी आपल्याकडे अँड्रॉईड होता, आता या वर्षी आपल्याकडे आयफोन आहे. भले 13 आहे, पण कॅमेरे चांगले आहेत, बेस्ट क्वालिटी आहे. तर याच्याने जेवढं पण शक्य होईल तेवढं चांगलं चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. ओके, दम लागतो. ही बॅग पण बघू शकता तुम्ही, खूप भरले सामानाने. आणि पलाटावर यायचं बोललं तर काहीतरी खाऊ, मुलांना काहीतरी आणावं लागतं. मगाशीच आपण दुकानावर घेतलेला आहे, तर मी दाखवलं ना, व्हिडिओमध्ये नाही घेतलेला. आणि कमसे कम 1-1.5 किलोमीटर चालावं लागतं आपल्या पलाटापर्यंत आणि तिथून 50 मीटर, 60-70 मीटरपर्यंत अंतर आहे घोघाटाचं. तिथून जावं लागेल आपल्याला तिथपर्यंत. ओके, तुम्ही असेच बनून राहा, खूप मजा. तुम्हाला तर माहीत आहे, आपल्या व्हिडिओमध्ये काय ना काहीतरी एक क्वालिटी असते किंवा काहीतरी कंटेंट, काहीतरी घेण्यासारखं असतं, तर ते तुम्हाला मिळेल. ओके, हा बघा, हा दुसरा होळ लागतो, तो पण त्याच साईडने येतो, सागदाऱ्याकडनं येतो हा होळ. आणि <clears throat> हा बघा, हा दुसरा होळ जो जाऊन मिळतो आपल्या बंधाऱ्याला. आणि इथं तुम्ही बघू शकता, ही पलाटे आहेत, म्हणजे आपल्या जाता वेळेस दुसऱ्या होळाच्या तिथे आमच्या गावातले आहेत, त्यांची पलाटं आहे ती. आणि छोटी छोटी शेतं दिसतील तुम्हाला, मोठे मोठे दिसणार नाही ते, एकदम लहान लहान शेतं आहेत. हे बघा, हे पण भात पेरलेलं आहे, ह्याच्यामध्ये पण भात पेरला आहे. तर आमच्याकडे अशी छोटी छोटी अशी शेतं असतात, म्हणजे मोठी नाही. तुम्ही रानामध्ये बघूच शकता, अशी झाडं असतात, तर ती काढून त्यांचे खुटामुळं काढून ना शेतं बनवावं लागतात. हा बघा, हा मित्रांनो तिसरा ओळ लागतो.
आणि ते तुम्ही तिथे बांधकाम बघत असाल ना, असा बांध सारखा दिसतोय, असा आडवा, ते सरकारी योजनेत अंतर्गतच झालेलं आहे. इथून आपला एकदम जवळ आहेत घरं सगळी, मामाच्या मुलांची, मामाचं घर, आपल्या लहान भावाचं घर, हे सगळी या एरियामध्येच आहे. इथे आपण चाललो आहे. पहिल्यांदा तिथे हजेरी लावू आणि मग तिथे काहीतरी नाश्ता पाणी करू आणि मग आपण वर निघू, कारण तिथे पण जाण्यासाठी एनर्जी पाहिजे. बघू शकता, हे आपल्या लहान भावाचं घर आहे आणि तिथे आपल्याला जायचं होतं, तर ते आपण तिथे आलो आहे. आणि या खालच्या साईडने म्हणजे डोंगराच्या साईडने जर जाल तर ते मामाचं घर पहिलं लागतं आणि दोन तीन घर तुम्हाला दाखवले ती. आणि हे आपल्या लहान भावाचं घर. हे बघा, मला या अशाच घरांमध्ये मनाची शांती वाटते, एकदम छान वाटतंय. गणू, हे गणू, हे बघ आई आमचा मुखा. काय रे, चड्डी नाही का? हा, चड्डी आहे का नाही? हे आमचा बारका. इकडे जरा तब्येती आमच्या नरम आहेत सगळ्या. हे आमचा घर आहे पलाटावरचा. आपण जरा परत थकलोय, आता जरा बसायला लागेल. हे आमची गँग आहे. कुठे आहेस? ये इधर उघडा है इसलिए नहीं आ रहा है वो, कोई बात नहीं. तर असं आमचं घर आहे बघा. हे असं कुडांचं घर असतंय. आता कौला टाकल्यात, पहिल्यांदा मराड असायचा, पण याच घरामध्ये शांती आणि मनाची शांतता असते. हे आमचं दोन हिरो, खूप कंदाले ते, बारी बारी दिसतात पण हे हिरो. या बघ, या बघ काय क्युटी पाय. <laughs> ही जेवढी पण दिसते ही आपली जागा आहे. तर वरपासून तर खालपर्यंत ही बघा, ही शेती आपली आहे. तुम्ही खालपर्यंत जेवढी तुमची नजर जाईल, हे बघा इकडं, त्याच्या तिकडे पण लांब तिकडे लगे तिथपर्यंत आपली जागा आहे. हे आपला जुना घरटा आहे. इथं आपल्या खूप आठवणी आहेत. इथं आपला आजोळ इथेच राहायचे आजी आजोबा आणि आपला पण लहानपण इथंच गेला आहे. आपण कमसे कम याच्यासारखे असू तेव्हा आपण इथे होतो. सगळी शेती. हा बघा, हा डोंगर आमचा एकदम जवळ पडतो आम्हाला, एकदम आमच्या पलाटापासून. आणि हा तो छोटासा तुम्हाला पाण्याचा स्रोत दिसत असेल ना, तो उतरतो इथनं घोघाटावरनं आणि आपल्याला तिथेच जायचं आहे घोघाटावर. आणि मित्रांनो, हा बघा, हा आपला नाश्ता. हे वाळलेलं मासं जे वल्गणीचं आहेत. He is my uncle and I am holding tripod. This is the selfie stick and he is my uncle. Hi एकदा.
हाय.
चला.
ला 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 ला. आपल्याला आता घोघाटावर, तर घोघाट ते बघा, ते तुम्हाला सफेद सफेद दिसतं ते घोघाट आहे, घोघाटाचं पाणी आहे, तिकडे आपण चाललोय. आणि हा रस्ता आहे जिथून आपण जाऊयात. सॉरी, दिल को सुकून मिलता है इस एनवायरनमेंट में, आप देख सकते हो. वाव, मारलेली त्याला. ही बघा लोखंडी जाळी आहे, ते यासाठी की हे दगडींचा जो बांध केला आहे तो वाहत नाही गेला पाहिजे आणि इथे पाणी साठून राहिलं पाहिजे. कोशिंबाची झाडे आहेत, हे जे झाड बघता हे कोशिंबाचं झाड आहे. आणि पुन्हा एकदा सरकारी योजनेतला बांध आपल्याला बघायला भेटतोय. आणि इथेच आपल्याला वर घोघाट आहे, तिथेच आपण आता चाललोय. पाण्यात उतरून असं चालायला लागतं मित्रांनो, एवढाला एवढाला पाणी आहे. डोफ्याजवळ यायला बघतोय तर आपण त्याला डोफ्याजवळ येऊन देत नाही. शूज पण आपल्या ऍक्च्युली पाण्याने भरलेले. आपला भाऊ, चल काय बघतो? हा काय बघतो? और हमारे पलाट की शान, आन बान शान, प्रेझेंटिंग ऑफ धबधबा वॉटरफॉल घोघाट. वाव, किती सुंदर आहे मित्रांनो. वाव, एक नंबर, एक नंबर.
बघू शकता माझ्या मागे घोघाट धबधबा आमचा. तिथं मी जवळ जाऊन तुम्हाला एक्सपिरियन्स करून दाखवतो कसं वाटतंय ते.
बघू शकता मित्रांनो, जन्नत आहे जन्नत. ओ मा गोटुरुला, वाव ब्युटिफुल. लेन्सवर पाणी आहे मित्रांनो, पाण्यामध्ये लेन्स, लेन्स मध्ये पाणी, सगळीकडे पाणी घुसलाय, बघू शकता. तर चला आता आपण जाऊयात वर, त्याच्या वरचे धबधबे म्हणजे घोघाटाच्या वरचे धबधबे आपले कोणकोणते आहेत ते आपण जाऊयात, पुन्हा एकदा रिसर्च करूयात त्याच्यावर. तुम्हाला पण बघायला मिळते. लेन्सवर पाणी आहे मित्रांनो, तेव्हा तुम्हाला पुसट पुसट दिसेल. पण हा आपला भाऊ तो पण भिजलेला आपल्या करता, आपल्याला शूट करता करता त्याचा पण 3 तेरा 11:45 झालेले आहेत. आपण पण पडू शकतो मित्रांनो, इथं सरकण्याचे खूप चान्सेस आहेत, कारण हे जे दगड भिजतात ना, हे जे दगड पाण्यातले दगड तुम्ही बघता किंवा ही जी बघता ही नीळ आहे, नीळ येते आता अजून एवढी नाही आलेली, पण अजून पावसाळ्यात अजून 2-4 महिने गेले का या अशा दगडांवर तुम्ही चालणं अतिशय धोकादायक असते आणि तुम्ही सरकून पडू शकता. पण हा नजारा आणि सगळ्यात खाली तुम्हाला भेटतो घोघाट, त्याच्यानंतर त्याच्या वरचे धबधबे. बरेचसे आमच्याकडचे जातातून फिरायला. हे जे पण गुंज आहे, काटे आहे, इकडे लोपा आहे, डाकिवली, चांबळा, आणखीन लांब लांबचे पण कोण येत असतील, कारण आताच हे ठिकाण 3-4 वर्ष झाले असतील. आता ते पर्यटन जास्ती वाढलं आहे लोकांचं. आज आहे शुक्रवार म्हणून आज जास्त लोक नाही किंवा आज गर्दी नाही आहे किंवा आज कोण दिसत नाही तुम्हाला. पण हा जर रविवार असता, शनिवारी रविवारी इकडे लांब लांबचे फिरायला येतात. वा, beautiful, it's look like a heaven, beautiful. वा, तिथे आपण खाली होतो मगाशी, आपल्याला जायचं आता वर. To be continue guys in our video, let's go. चढायला इथे थोडासा खर आहे. जे पण तुम्ही येता, हे बघा, इथे तुम्ही येता तर तुम्ही ध्यान देऊन चढा बस. हा बघा, तो एकच ओळ आहे. हे जे घोघाट आहे ह्याच्यावर तर हा एकच ओळ आहे ज्याला वर धबधबे आहेत. तर आपण तिकडेच चाललोय. आता ब्युटिफुल हा आमचा मंदाग्नी डोंगर आहे, त्याला उतरणारा हा आमचा आंब्याच्या पाण्यावरून उतरणारा हा ओळ आहे सरळ, ज्यालाच आपण खाली आपण होतो गोघाटावर. आणि यालाच आपण चाललोय वर. जिथे आपण चाललोय तिथे पण खूप छान छान धबधबे आहेत, जसे आपण फोटोंमध्ये बघतोय. मी लहान असताना फोटोंमध्ये बघायचो असे धबधबे, असे धबधबे इथे आहेत वर. तर ते आपल्याला बघायला जायचं. तर आपण आता याच ओढाला आपण वर चढत आहोत. चला तर मग तुम्ही कंटिन्यू राहा. तुम्ही वर पण बघत असाल, ते बघा डोंगरावरून ते पाणी तिथनं उतरत आहे आणि तिथनं मग उतरतंय, या ओढाला उतरतंय खाली. मित्रांनो, तुम्ही जर पावसाळ्यात येत असाल तर याला नील बोलतात. ही बघा, ही नील आहे. याच्यावर तुमचं जर हे अशी शूज आहे, त्याला ग्रीप जर चांगली नाही ना, तर याच्यावर चालत चालत जाऊ नका, तुम्ही पडू शकता. तशी या पाण्यामध्ये पण तुम्ही बघू शकता, ही बघा, इथे पण या दगडीना नंतर नंतर नीळ येते. ती नीळ अशी असते का त्याच्याने तुम्ही सरकून पडू शकता, तुम्हाला लागू शकतंय. हा, जास्त पावसाचा प्रमाण किंवा जास्त पाण्याची वारंवारता जिथे ओलावा आहे ना, तिथे या प्रकारची नीळ येत असते आणि या प्रकारचा तुम्ही स्लिप होऊ शकता. तर पावसाळ्यात काळजी घ्या अशा ठिकाणी जाताना, जिथे तुम्ही जाताय जिथे तुम्ही पाऊल टाकता. आता हे बघा, हा माझा पाय आहे ना, या अशा ठिकाणी तुम्ही जर पाय टाकाल तर सांभाळून टाकत जा, कारण इथे असे नील आलेले असते, मग त्याला सरकून आपण पडू शकतो. या अशा खास करून अशा भागात जाताना. वा, आपण जास्तीत जास्त तिथं जाणार आहोत मित्रांनो, आणि तिथनं मग आपण खाली उतरणार आहोत. ठीक आहे, हे बघा, हे आमच्याकडचं.
Hi guys, look at our view, our nature. निसर्ग बघू शकता आमचा.
या दगडीवरून तुम्ही चढण्याचा प्रयत्न करा कुठे पण, अशा ओल्या जागेवरून जाण्याचा प्रयत्न नका करू जिथे पण तुम्ही पावसाळ्यात जात असाल, कारण अशा जागेवर आपण सटकतो आणि पडतो. मगाशी पण मी या जागेवरून चढण्याचा प्रयत्न केला होता. तुम्ही बघा आता इकडे या जागेवरून इथे पण ही जी जागा आहे ही बघा, इथून आपण सरकू शकतो ना, इथून पडू शकतो, कारण या जागेला पण नील आलेले आहे मित्रांनो. तर ही जशी नील येते ना, म्हणजे असं सटकतो आपण अशा जागेवर, तर अशा जागेवर तुम्ही स्वतःची काळजी घेता. जसं मी मगाशी पण बोललो होतो, तुम्हाला नील येते अशा जागी तुम्ही सटकू शकता, तर अशा जागेवर सटकू शकता, तुम्ही बघू शकता. पण नेचरचा आनंद घ्या, किती छान आहे वातावरण, तुम्ही बघा. हे बघू शकता मित्रांनो, हे बघा, यालाच नील बोलतात. आणि याला चढायचं आहे आम्हाला वर, तरी पण मी गणूला सांगतो की याला नाही चढायचा, गणू करतो याला चढता येईल आपल्याला. जस्ट ट्राय करू आपण. तो चाललाय वर. जिथे जिथे पाय येतो तिथे तिथे आपण पाय येतो मित्रांनो. <laughs> या जागेला चढू नका, असं तुम्ही आले ना तर तुम्ही अजिबात चढू नका. आपण चढायला लागलोय, पण या जागेला, अशा जागेला तुम्ही चढताना पावसात चढू नका, कारण तुम्ही सटकू शकता मित्रांनो. ही बघा, ही जागा जी आहे अतिशय घातक आहे. इथून पडलो तर आपण डायरेक्टली खाली जाऊ शकतो. जस्ट ही बघा, ही नीर आलेली जागा आहे आणि यालाच आपण पाय दिलेला आहे एकदम खाचमध्ये. ही पुढची खाच आहे, त्याला पाय दिलेला आहे. ही बघा, मी रिस्क घ्यायला लावलाय फक्त व्हिडिओसाठी. आता मी इथून या जागेतून कधी चढतो नाही आणि तुम्हालाही सांगतोय की अशा जागेला कधी चढायचं नाही. हा बघा, हा दगड पडला, खाली गेला बघा. इथून आपण चढलो, इथून आपल्याला जायचं वर. तर आलोय मित्रांनो आपण वर. हा बघा, वा, ब्युटिफुल नेचर.
बघू शकता आपण आता तिथे मगाशी तिथे खाली होतो आपण, आता आलो आपण वर. छान वाटतंय मित्रांनो, अतिशय छान वाटतंय, खूप छान निसर्ग आहे, एकदम भारी वाटतंय मित्रांनो. वा, ब्युटिफुल नॅचर. पाऊस पडत असेल आणि तुमच्याकडे लपायला काय नसेल तर तुम्ही असं पॅन्टाळान तुम्ही आता केलीच्या पानाने तुम्ही असं पण लपू शकता. असं तुम्ही एकदम नॅचरली सेफ राहू शकता, भिजू शकत नाही. अशी केलीची पानं आपल्याकडे खूप आहे, तुम्ही वर पण बघू शकता. या तुम्हाला दाखवतो. इथे मित्रांनो नीट या. केलीच्या पानामध्ये तुम्ही राहू शकता आणि पावसापासून तुम्ही वाचू शकता मित्रांनो. ही बघा, आमच्याकडे अशी रानात तुम्हाला अशी केळी भेटतील. वर जर तुम्ही आले तर तशा केळीच्या पानामध्ये लपू शकता. नाही तर तुम्हाला दुसरी गोष्ट ही का तुम्ही अशा कपरीमध्ये तुम्ही जर पाऊस जास्त येत असेल तर अशा कपरीमध्ये पण तुम्ही राहू शकता. गणी कपार दाखव त्यांना. ही बघा, या कपरीमध्ये तुम्ही असा आढावा घेऊन राहू शकता. असेच आपले मित्रांनो, असेच आपले पूर्वज राहायचे, अशाच कपरीनं राहायचे एकदम. तेव्हा कुठली घरं नव्हती, कुठे काय नव्हतं, तेव्हा अशा कपरीनं राहून जंगलामध्ये राहून आणि शिकार करून असे जगले आपले पूर्वज आणि आपल्याला अभिमान पाहिजे त्याचा. फिसलन भरा एरिया है दोस्तों, तो हम फिसल सकते हैं और खाली आपट सकते हैं. तो उधर देख सकते हो आप, ये बहुत ही जोखिम भरा एरिया है. एकदम इकडे जात असाल तर तुम्ही तर अशा ठिकाणी जर पण तुम्ही आता असाल ना तर अशा ठिकाणी जाऊ नका, कारण तिथे तुम्ही सटकून डायरेक्ट खाली जाऊ शकता. आणि दगडीमध्ये मी एक दोन व्हिडिओ पण अशा बघितल्या या वर्षीच्या, का खाली पडून ना गेलेली आहेत माणसं. तर अशा जागी जाल तर फक्त लांबूनच त्याचा या घ्या, असं वाट घ्या, कारण खाली सटकलं तर तुम्ही जाऊ शकता. तर मी शूज काढून थोडासा जाण्याचा प्रयत्न करतो का तिथे एकदम जास्त चिकनाई भरी है की नहीं, कि हम जा सकते हैं की नहीं.
मी एक चान्स घेतो मित्रांनो, जास्त काय.
हाँ, तो हम आ चुके हैं दोस्तों. ऐसे जगह पर जाना बहुत खतरनाक होता है, तो आप कृपया कोशिश ना करें, क्योंकि हम जाते हैं, हमको थोड़ी ट्रेनिंग मिली है, तो हम ऐसी जगह जा सकते. बहुत डेंजर है ये. अशा जागा जाण्याचा प्रयत्न करा तुम्ही मित्रांनो, कारण इथे सटकला तर तुम्ही डायरेक्ट खाली जाऊ शकता. आणि खाली बघू शकता तुम्ही कशी खाडी आहे, माझ्या दिशेने खाली पडू शकता तुम्ही. तर आपला सांभाळून चढायचं, सांभाळून उतरायचं अशा जागी. फिसलन भरी जगह पर दोस्तों ये ऐसा बूट होता है ना, ये निकालो, अपने हाथ में रखो या पहले ही ऐसे उसको नीचे डाल दो, कोई बात नहीं. और आप जो उतरो ना तो बहुत संभल के उतरो, क्योंकि यहाँ बहुत फिसलन भरा ये है, ये खड़क जो है ना, खड़क क्या बोलते हैं इसको, चट्टान बोलेंगे, ये बहुत फिसलन भरा है. तो यहाँ से उतरते वक्त अपना पूरा जो वजन है वो पीछे रख के और पैरों पे थोड़ा थोड़ा वजन दो, ठीक है. तो ऐसे आप उतर सकते हो. और मेरे
हम आ गए दोस्तों, नीचे आ गए हैं। और दोस्तों ऐसा जगह पर जाने से ऐसे ऐसे फिसलन भरे रास्ते पर आप नीचे गिर सकते हो, तो जरा संभल के रहो, क्योंकि ऊपर से आने वाला बारिश का पानी बहुत डेंजर होता है और बहुत जानलेवा हो सकता है आपके लिए, जो आपको बहा के नीचे लेके जा सकता है। तो इंग्लिश में बोलने का यही मतलब था, क्योंकि बहुत सही लगे तो बहुत सीखता हूँ, इसलिए बोलता हूँ। अभी नीचे का दोस्तों, तो निकल जाओ, अच्छी बात होती नहीं तो नीचे जा सकते हैं। हाँ, ही बघा, इथे बघा गुफा आहे, त्यामध्ये तुम्ही राहू शकता. इथे तुम्ही चांगला आसरा घेऊ शकता. जर जास्त पाणी येत असेल, जर जास्त पाणी येत असेल तर तुम्हाला ती गुफा दिसते ना, ती गुफा, तिथे पण तुम्ही राहू शकता. तिथे पण तुम्ही तुमचा आसरा घेऊ शकता. मस्त छत आहे त्याच्या खाली. तुम्ही पावसाळ्यात येत असाल, जर पाणी येत असेल, तुमच्याकडे छत्री असेल तर अशा जागी पण तुम्ही लपू शकता जास्त. ओके, हे ओढ उतरतो आमचा आंब्याच्या पाण्यावरचा. आणि हा खाली तुम्ही बघू शकता हा नजारा. या पाणी मला भारी वाटतंय, पण इथं आपण त्या मधल्या जागी आपण जाऊ शकत नाही. तिथं एकदम सटकू शकतो आपण आणि डायरेक्ट खाली पडू शकतो. मित्रांनो, आपला ब्लॉग एक जागेवर राहील, व्हिडिओ एक जागेवर राहील आणि आपण जाऊ एक जागेवर. कसा मोबाईल आहे आपला वॉटरप्रूफ, पण त्यामध्ये आपल्या याच्यामध्ये मोबाईल त्याच्यामध्ये पाणी गेलेलं आहे, तर आपला मोबाईल त्याच्यामध्ये पाणी जाऊ शकतो, पोट खराब होऊ शकतो मित्रांनो. सो मोबाईल जरी पण आयफोन असला तरी पण तुम्ही अवॉइड करत जा पाण्यापासून. काही असे याच्यामध्ये या पाण्यामध्ये असं बुडवतात पण पाण्यामध्ये बुडवण्याचा प्रयत्न नका करीत जा आपला मोबाईल, कारण मोबाईल कुठलीही कंपनी भरून देत नाही तुम्हाला जर मोबाईलला काय झालं तर. सो वॉटरप्रूफ मोबाईल असला तरी पण पाण्यापासून थोडा लांब ठेवत जा. थोडंफार पाणी पडलं तर काय हरकत नाही, कारण IP68 rating भेटते आपल्याला, IP64 IP68 rating भेटते. पण अशा ठिकाणी जाण्याचं जरा सांभाळून राहायचा, कारण अशा ठिकाणी तुम्ही पडण्याचा आणि लागण्याचा तुम्हाला शक्यता असते. काही जण दगावतात पण, मरतात पण. त्याच्यामुळे या सुंदर ठिकाणी असं एकदम शांत, एकदम छान ठिकाणी तुम्ही येऊ शकता, फिरू शकता. तुम्ही माझ्या मागे तुम्हाला गोल राऊंड मध्ये मी फिरू शकतो. तुम्ही अशा जागी येऊन ना खूप फिरू शकता. छान ठिकाण आहे, छान प्लेस आहे. आणि रानात सांभाळून चालायचं, यायचं फिरायला पण सांभाळून चालायचं, कारण कुठेही काही होऊ शकतंय. साप असू शकतो, मच्छर चावू शकतं तुमच्या, तुम्हाला खाज लागू शकते अंगाला तुमच्या, मजा तुमची सजा पण होऊ शकते. पण हे डिपेंड करतं तुमच्यावर, तुम्ही किती अनुभवी आहेत, तुम्हाला किती माहिती आहे जंगलातलं, रानातलं. ज्या भागातलं माहिती नाही अशा भागात जायचं नाही, आणि ज्या भागातलं माहिती आहे अशा भागात तुम्ही जाऊ शकता किंवा एखाद गाईड घेऊ शकता. जर तुम्हाला नाही माहिती, एखाद्या कोणाला तरी माहीत असेल अशाला रानात जाताना तुम्ही बरोबर घेऊ शकता. आणि
फिरू शकता. काही अशा वनस्पती आहेत रानामध्ये का ज्या तुमच्या अंगाला लागले तुम्हाला खाज येते किंवा कणकण येऊ शकतो, आगाग उठू शकते. अशी काही झाडं आहेत, अशी झाडांची काही पानं आहेत, त्याच्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे आणि स्वतःला वाचवायचं आहे. वाचवत जाऊन अशा निसर्गाचा आस्वाद घ्यायचा आहे. हे बघा, असं म्हणजे सरकणारे रस्ते आहेत आमच्याकडं. या रस्त्यांना येताना कधी नेहमी सांभाळून यायचा, म्हणजे कधीही तुम्ही याल तर सांभाळून उतरायचा, सांभाळून चढायचा. वाय? कारण पडू शकता, सरकू शकता, लागू शकते तुमच्या. तर तुमचे ॲडव्हेंचर दुसऱ्याकडे राहील, तुमचे पिकनिक दुसऱ्याकडे राहील आणि तुम्हाला लागेल दुसऱ्याकडे, लागेल तुमच्या जास्त. सो गाईज, आपण आलोय मगासच्या जागेवर. इथनं आपण चढलो होतो, इथनं खालपासून वरपर्यंत चढलो होतो, बघू शकता.